नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. गरीब व गरजू मुलांसोबत साजरी केली आनंदाची भेट, समाजसेवेचा दिला संदेश. युवा सेवा विधानसभा उपाध्यक्ष अनीश वर्गीस यांनी आपल्या 8 वर्षीय मुली अॅनमेरीचा वाढदिवस मलंगगड परिसरातील कराड भागात अत्यंत साधेपणाने आणि समाजसेवेच्या पद्धतीने साजरा केला. या प्रसंगी गरजू आणि गरीब मुलांना शैक्षणिक साहित्य व भेटवस्तूचे वाटप करून
त्यांनी समाजसेवेचा संदेश दिला. माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या उपक्रमात युवा सेनेचे ऋषिकेश गुप्ता, अक्षय शिर्के, अनिकेत काळे आणि रवी यादव व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. स्थानिक नागरिकांनी देखील उत्साहाने सहभाग घेत अनीश वर्गीस यांच्या या अभिनव उपक्रमाची प्रशंसा केली. यावेळी अनीश वर्गीस यांनी सांगितले की, अनेकजण वाढदिवस हॉटेल किंवा पार्ट्यांमध्ये साजरा करून हजारो रुपये खर्च करतात, पण तेच पैसे समाजातील गरजू लोकांच्या मदतीसाठी वापरता येऊ शकतात. त्यांनी असेही सांगितले की, आपली मुलगी अॅनेमेरीचा वाढदिवस दरवर्षी समाजोपयोगी पद्धतीने साजरा करण्याचा यांनी संकल्प केला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.